थोड्याच वेळामध्ये होणार आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. नाशिक सर्व मुख्याध्यापकांनी व्यासपीठावर यायचं आहे. जे स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्व पालकांना पूजन करायचं आहे. उपस्थित झालेले आहेत. या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सरस्वती पूजन करत आहोत.
तात्या.
दीपप्रज्वलनाचं काम या ठिकाणी करत आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलनासाठी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे की आपण जोरदार टाळ्यांच्या स्वरामध्ये सर्वांचं स्वागत करायचं आहे. आजच्या आंतरशालेय स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न होत असताना आपल्या नगरीचे सर्व मान्यवर, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी, त्याचबरोबर सर्व नगरसेवक, आजी माजी सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेले आहे. या ठिकाणी संतांच्या, वीरांच्या, साहित्यिकांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सासवड भूमीमध्ये या ठिकाणी आज आंतरशालेय स्नेहसंमेलन संपन्न होत असताना या ठिकाणी भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण स्वागतशीलता ही भारतीय त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी आपल्या सासवड नगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं तसेच सासवड नगरपालिकेच्या वतीनं सर्व स्वागत करण्यासाठी आपल्या आंतरस्नेह माननीय प्रियंकाताई साठे जगताप यांचं सुद्धा स्वागत. त्याचबरोबर नवनिर्वाचित नगरसेविका नव्यानं यांची निवड स्वागत करण्यासाठी शाळा क्रमांक 2च्या मुख्याध्यापिका, त्यानंतर या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेविका, यानंतर या ठिकाणी शाळा क्रमांक 4च्या मुख्याध्यापिका माननीय धैर्य मॅडम यांना विनंती करतो. सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय यशवंतराव जगताप, यानंतर जगताप उद्योजक यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर पोलीस यांचा शिक्षण विभागाच्या वतीने स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आदर्श शिक्षक पुंडलिक कुंभार सर, आपल्या पंचायत समितीचे विषय तज्ञ मॅडम यांना विनंती आहे की आपण सुनीलजी जगताप यांचं स्वागत करायचं आहे. ताई मेत्रे मॅडम, शाळा क्रमांक 3चे मुख्याध्यापक खेडेकर सरांना विनंती आहे की आपण विनंती करतोय की आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. पुढील सत्कार आहेत या ठिकाणी डॉक्टर कैलासजी चव्हाण सर, त्याचबरोबर आमचे प्रशासन अधिकारी माननीय उपनगराध्यक्ष माननीय मनोजदादा जगताप यांनी करावा अशी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, सर्व पालक, सर्व विद्यार्थी, उपस्थित सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचं स्वागत या ठिकाणी.
सर्व शाळेतील मुलांना सूचना आहे. शाळेतील सर्व मुलांना सूचना आहे, जे आता या ठिकाणी क्रमांक 1, 2, शाळा क्रमांक 3, शाळा क्रमांक 4, 5 आणि 6. शांत बसायचं आहे. 5च मिनिटात हा कार्यक्रम आता या ठिकाणी संपणार आहे. ज्या सांस्कृतिक भवनमध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहे, ज्या रंगमंचावर हा कार्यक्रम होणार आहे, ते आचार्य अत्रे असं म्हणतात की आहे पवित्र भूमी ही पुरंदराची, आहे पवित्र भूमी ही पुरंदराची, थोर पूर्वजांची जागा पराक्रमाची. भंडार जेजुरीचा लावून या कपाळा, येथून मराठा जग जिंकवया निघाला. पाणी कऱ्हा नदीचे आम्हा जिवंत ठेवी, सोपानदेव आम्हा कैवल्य नाम दावी. अशा भक्तिशक्तीच्या वरदान लाभले या पुरंदर तालुक्यामध्ये सासवड नगर परिषद अंतर्गत या शाळा महोत्सवाचा या ठिकाणी आपण वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले. त्या कार्यक्रमासाठी आज आपल्या सासवड नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष आदरणीय मनोजजी जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलासजी चव्हाण हे देखील या ठिकाणी उपस्थित. त्याचबरोबर मंचावरती आदरणीय बंडूकाका जगताप, मंचावरतील सर्व नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगरसेविका, वेळेअभावी माफ करा, तुमची नावं या ठिकाणी घेता येत नाही आहेत. त्यानंतर शाळा शाळेतून आलेले सर्व विद्यार्थी, पालक आणि मंचावरील सर्व मान्यवर. खरं तर सासवड नगरीमध्ये या नगरपालिकेच्या एकूण 6 शाळा आहेत. जवळजवळ 35 शिक्षक या ठिकाणी काम करतात. 750 विद्यार्थी आज देखील या शाळेमध्ये साहेब टिकून आहेत. इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा विळखा जरी सासवडला पडलेला असला तरी देखील आजही आमच्या या शाळा या ठिकाणी हे टिकून आहेत. आमचे सर्व शिक्षक या ठिकाणी गुणवत्तेसाठी, त्याचबरोबर मुलांच्या सर्वांगीण गुणासाठी वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवत असतात. त्याची ही प्रचिती म्हणून आपण समजूयात. मागच्या पंधरवड्यापूर्वी आपण या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या क्रीडा स्पर्धेमध्ये देखील मुलांच्या शारीरिक दृष्टीने तो एक चांगला विचार पुढे आला. ती एक स्पर्धा आपण केली होती. त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग आपण प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतला होता. त्यांचं वितरण आज आपल्या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक मुलामध्ये काही ना काही कला, सुप्त गुण असतात आणि त्याला वाव मिळण्याची संधी मंचावरती मिळावी यासाठी वर्षातून एकदा हे वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलं जातं. या निमित्ताने अनेक कलाकार याच्यातूनच पुढे घडलेले आहेत. तर आपण मी अधिकचा वेळ न घेता, मुलांची उत्सुकता देखील शिगेला पोचलेली आहे. आपण सासवड नगर परिषदेचा नेहमी प्रशासनाला किंवा शाळांना खूप सहकार्य लाभलेलं आहे. इथून पुढे ही शाळेची गुणवत्ता, भौतिक सुविधा यासाठी देखील सासवड नगर परिषद कायम आपल्या पाठीशी असणार आहे. मी अधिकचा वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो आणि पुढील मनोगत या ठिकाणी सासवड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर कैलासजी चव्हाण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. मी जास्त वेळ घेत नाही. खाली चुळबुळ चालू आहे. मगाशी वर टाळ्या पण वाजल्या. त्यातच समजून घेतलं की सत्कार उरकते घेतले पाहिजेत आपण, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हा, एक नंबर. आपण आता आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहे. आपल्या इथे ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या त्याचं पण बक्षीस वितरण होणार आहे. ज्या ज्या खेळाडूंनी स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलंय, म्हणजे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक मिळवलाय, त्यांचं पण अभिनंदन. आणि ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्वांचं अभिनंदन. आणि आता सगळ्यांनी आपल्या स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आता जोरात. हा, तर मी माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असले सासवड नगरपालिकेचे उपाध्यक्ष मनोहर तात्या जगताप, सासवड नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक यशवंतकाका जगताप, मंचावरील सर्वच नगरसेवक, नगरसेविका, सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि उपस्थित सर्वच मान्यवर, आजच्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे पाहिल्यानंतर असं वाटतं आम्ही सुद्धा बालपणात गेल्यासारखं वाटते विद्यार्थी पाहिल्यानंतर. वास्तविक आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगात कला, प्रत्येक काहीतरी गुण, सुप्त गुण असतात. का कोणाच्यात शिक्षण असेल, कोणाच्यात कला असेल, कोणाचं गायनाचं असेल, कोणाचं वक्तव्य असेल, अशा पद्धतीच्या प्रत्येकाचा गुण हा दाखवण्याचा वेळ तुम्हाला सर्वांना आता आलेली क्रीडा स्पर्धामध्ये आम्ही पाहिलेलं आहे. अतिशय चांगलं मुलांनी आपलं गुण दाखवलेलं आहे. आताही मुलांनी या वक्तृत्व स्पर्धामध्ये किंवा तुमच्या गायनाच्या कार्यक्रमामध्ये चांगलं गुण दाखवावे. तुम्हाला सर्वांना आम्ही आमच्या सर्वांच्याच वतीने शुभेच्छा देतो.
आणि पेरूपुडी अशी एकूण 13 वैयक्तिक बक्षीस मिळाले आहेत. विजेता संघाचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवून मुलांचं अभिनंदन करायचंय. शाळा नंबर 1. तसेच यानंतर शाळा नंबर 2 दोनच्या विद्यार्थ्यांनी अजून एक सांघिक बक्षीस शाळा क्रमांक 2 ला आहे. रस्सीखेच विजेता मुली, जोरदार टाळ्या वाजवायचे. सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना सूचना आहे, जोरदार टाळ्या वाजवून मुलांचं कौतुक करायचंय. लंगडी विजेता, खो खो विजेता आणि रस्सीखेच विजेता ठिकाणी बक्षीस वितरण व्हावं. त्यानंतर मी पुढील बक्षीस स्मिताताई जगताप, शीतलताई भोंडे आणि अर्चनाताई जगताप यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुढील बक्षीस मिळतील. तसेच थ्रोबॉलचा कबड्डीचा विजेता संघ या ठिकाणी थांबेल. त्यांचं बक्षीस सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष तसेच सभापती.
अभिनंदन. सर यांना विनंती करतो, यांचा स्वीकार करायचा. शाळा नंबर 4 यांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर चला, यानंतर मुलांचे बक्षीस झालेले आहेत. अजून एक आपण पालकांसाठी एक खेळ आपण या ठिकाणी घ्यायचंय. तसेच द्वितीय क्रमांक आलेला आहे. अशा पालकांना विनंती आहे की आपण पालकांनी या ठिकाणी यायचंय. यानंतर पुढील बक्षीस स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर तृतीय क्रमांक आलेला आहे मंजू मंगेश सोमणे. असं विविध गुरुदर्शनाचा कार्यक्रम लगेच चालू होतोय. या पूजन झाल्यानंतर, श्रीफळ वाढवल्यानंतर मान्यवर समोर बसतील आणि त्यानंतर लगेचच आपण पुढील विविध गुरुदर्शनाचा कार्यक्रम आपण चालू करणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्या. स्टेजच्या उजव्या बाजूला, बाहेरच्या बाजूने आपण मुलं घेऊन यायचे.
अतिशय सुंदर असा शालेय पोषण आहार हे पुरवतात.
त्या किरेकर सर, पटकन यायचं. सर्व अरमान ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं या सर्व शाळांसाठी एकूण 10 लॅपटॉप मिळालेले आहेत. अरमान ग्रुप फाउंडेशन सर, सासवड नगरपालिकेच्या वतीनं शिक्षण सर्व लॅपटॉप.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश वंदना आपल्यापुढे 2च मिनिटात सादर करतायत श्री छत्रपती शाहू विद्यालय ताठेवाडी, शाळा क्रमांक 6चे विद्यार्थी. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. छत्रपती शाळा क्रमांक 6चे विद्यार्थी गणेश वंदना या कार्यक्रमाने आपली सुरुवात कर.